नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. नाकाबंदी दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व MPDA, Maharashtra Prevention of Dangerous Activities मधील आरोपीस बेड्या ठोकण्यात गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाला यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने नाकाबंदी केली असता पोलीस शिपाई गुट्टे व पोलीस हवालदार मालुसरे यांना सेंट्रल चौक, देहूरोड येथे एका संशयित इसमास ताब्यात घेतले. त्याचे बोलणे संशयास्पद वाटल्याने त्याला गुन्हे शाखा युनिट 5च्या कार्यालयात आणून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव तौफिक इस्माईल शेख उर्फ शहा बर्फीवाले, वय वर्ष 25, सध्या राहणार कुंडमळा, तालुका मावळ, मूळचा राहणार परांडा, जिल्हा धाराशिव असे सांगितले. सदर इसमाचा पोलीस अभिलेख चेक केला असता सदर इसम परांडा पोलीस स्टेशन, जिल्हा धाराशिव येथील रेकॉर्डवरील आरोपी व MPDA मधील पाहिजे असलेला आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने परांडा पोलीस स्टेशनकडील टीम पोलीस हवालदार शेख व पोलीस शिपाई अडसूळ यांच्या ताब्यात स्टेशन डायरी नोंद करून देण्यात आले आहे. तसेच सदर आरोपीचा आणखी एक फरार साथीदार तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याचा ठाव ठिकाणा काढून परांडा पोलीस स्टेशनला याबाबत माहिती कळवून आरोपीस पकडून देण्याची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने केली आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार मालुसरे, पोलीस शिपाई खेडकर, गुट्टे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.